नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे आपल्या Mr. Akshay Todkar यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो बघू शकतोय आपला हा मलेशियन ग्रीन डॉर्फ नारळ आहे आणि ते लोडिंग कुठं चाललेलं आहे, त्याची लागवड कशी असते, काय असते याबद्दल आपण सर्व डिटेल माहिती या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर हा व्हिडिओ लास्टपर्यंत पहा. व्हिडिओ आवडला तर आणि तरच व्हिडिओला लाईक करा, इतरांबरोबर शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला डेली अपडेट अशा मिळत जातात. आपली ही जी नर्सरी आहे ती कोल्हापूर जिल्ह्यातील शाहू तालुक्यात मलकापूर या गावी पस्तीस एकरात नर्सरी आहे. शासन मान्यता आहे. खात्रीशीर रोपांबरोबर फ्री सल्ला मार्गदर्शन देणारी महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी अशी नर्सरी आहे. सर्व प्रकारची फळझाडं, फुलझाडं, शोची, जंगली, आयुर्वेदिक, मसाल्याची इत्यादी जवळजवळ पंधराशेहून अधिक व्हरायटीचे प्लांट्स मिळतात आणि रोपं आपली ही सर्व घरपोच येत असतात. अनुदानला बिल मिळते, नर्सरी शासन मान्यता आहे. तर अशा आपली काही ठळक वैशिष्ट्य आहेत मित्रांनो. तर आता आपण मेन मुद्द्याकडे येणार आहे. तर पहिली गोष्ट, हे जे लोडिंग चालू आहे ते मुक्काम पोस्ट चांबळी, तालुका पुरंदर, जिल्हा पुणे यासाठी हे लोडिंग चालू आहे. आता ह्या चांबळी गावामध्येच आपले शेंडकर काका म्हणून आहेत, अण्णा शेंडकर असतील किंवा त्यांचे जे मोठे चिरंजीव असतील गौरव शेंडकर म्हणून आहेत. तर हे आपले जुने कस्टमर आहेत आणि चांबळीमध्ये आता ही कामटे म्हणून आहेत, त्यांच्याकडे ही रोपं निघालेली आहेत मित्रांनो. तर हा आहे मलेशियन ग्रीन डॉर्फ. आता ह्याची लागवड म्हटलं तर आपल्याला बांधाला पंधरा पंधरा फुटावर करता येत्या किंवा प्लॉटमध्ये करत असाल तर पंधरा बाय पंधरावर झिगझॅग पद्धतीने करायचं आहे. झिगझॅग पद्धतीने केल्यामुळं आपल्याला एकरी पंधरा बाय पंधरावर दोनशे रोपं बसतात आणि अठरा बाय अठरा आपण जर समजा आंतरपिकं काय घेणार असू तर अठरा बाय अठरा करायचं आहे, वीस बाय वीस करायचं आहे. आपण कोणते आंतरपिकं घेणार आहे, काय आहे यावर सगळं ते नियोजन आहे मित्रांनो. आणि बघू शकतो हे कामटे साहेबांसाठी जे नियोजन चालू आहे लोडिंगचं, तर ही अशा पद्धतीनं चालू आहे. आता ह्या गाडीमध्ये आपण शेंडकर काकांची पण एक किरकोळ एक दोन पाच झाडं आहेत ती पण देणार आहोत. फोन केला होता सकाळी तर म्हणले पाठवा आमची एक दोन झाडं लागत आहेत. तर अशा पद्धतीनं जुने शेतकरी असतात त्यांना सर्व्हिस मिळते, खात्रीशीर रोपं तर मिळतातच. आणि हा बुटका संकरित जो नारळ आहे तो लावल्यानंतर आपल्याला आता हा दीड वर्षाचा रोप आहे, लावलं की तीन साडेतीन वर्षामध्ये उत्पादन चालू होतं आहे. वर्षाकाठी तीनशे साडेतीनशे नारळ मिळतात आणि पाचशे ते सातशे मिली पाणी आणि सात ते आठ महिन्यामध्ये तोडलं तर शाळं म्हणून हे वापरता येते. आठ ते बारा महिने जर आपण पुढं ठेवलं तर सुकलेला नारळ किंवा सुका नारळ म्हणून आपण याचं खोबऱ्यासाठी आपण सुद्धा वापर करू शकतो. टू इन वन नारळ आहे, यालाच कोण चेनंगी म्हणतं आहे, green dwarf, Malaysian green dwarf, ठेंगणा नारळ, बुटका नारळ असं विविध नावानं ओळखलं जाणारं ही जात. आता बरेच लोक, बरेच नर्सरीवाले कोलंबस म्हणून किंवा हा थाई नारळ, व्हिएतनाम नारळ असं काही बऱ्याच गोष्टी सांगून विकल्या जातात. पण मित्रांनो ह्याच्यातून शेतकऱ्यांचं नुकसान होतं आहे. शेतकरी आणि ॲक्च्युअलमध्ये शेतकरी भूलतापांना बळी पडतात. तर तसं न पडता शेतकऱ्यांनी प्रॉपर माहिती घेऊन प्रॉपर चांगल्या नर्सरीतून रोपं घ्यावी ही विनंती. आता आपल्या नर्सरीत म्हटलं तर गेली चाळीस बेचाळीस वर्ष काम चालू आहे. नर्सरी मोठी आहे, महाराष्ट्रातली सर्वात जुनी सर्वात मोठी नर्सरी आहे आणि खात्रीशीर रोपं मिळतात. बरेच आता आपले नगरमध्ये बाण बाण पाटील असतील, नगरचे शेगावचे कल्याण कवळे असतील, त्यानंतर नगरमध्येच दिघी कर्जतचे इंगळे साहेब असतील, तसंच मोहोळला क माळी काका असतील, तसेच आपले यवतमाळ अमरावती या भागामध्ये याऊल पटेल, क नागपूरचे कॉर्पोरेटर कवळे साहेब असतील. तर आता ही जी काय नावं घेतली आणि अजून बरीच नावं आहेत, तर ते जे शेतकरी आहेत त्यांनी आपल्याकडनं दोन वर्षापूर्वी पाच वर्षापूर्वी झाडं घेऊन नारळाची लागवड केलेली आहेत आणि त्यांच्या आता बागा चालू आहेत. आता तसंच आपलं नागज निमजमध्ये म्हटलं तर धनाजी पाटील असतील किंवा लिगनूरमध्ये शेतकरी आहेत. तर मित्रांनो असे एक ना अनेक शेतकरी आहेत की ज्यांनी प्लांटेशन करून आपल्याकडून झाडं घेऊन अनुदान घेतलेलं आहे, बागा व्यवस्थित डेव्हलप चालू आहेत. तर अशा एक ना अनेक गोष्टी आहेत. तर मित्रांनो एक वेळ आपल्या नर्सरीला अवश्य भेट द्या. येणं शक्य असेल तर अपॉइंटमेंट घेऊन या, जेणेकरून भेट होते, सविस्तर माहिती मिळते. येणं शक्य नसेल तर तुम्ही ऑनलाईन बुकिंग करू शकता. खाली नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर संपर्क करून डायरेक्ट तुम्ही ऑनलाईन बुकिंग करून रोपं घरपोच मिळवू शकता. मित्रांनो आता भरपूर काय माहिती देण्यासारखी असते किंवा भरपूर आपल्याकडे माहिती आहे, भरपूर क्लायंट्स आहेत, ऑल महाराष्ट्रात बिझनेस आहे, महाराष्ट्राबरोबर इतर राज्यामध्ये आपला रोपं गेलेले आहेत. आता गुजरातचंच लोडिंग आपण काल परवा बघितलं असेल, वलसाडसाठी आपण एका नर्सरीसाठी रोपं दिलेले आहेत. आता त्या नर्सरीचं आपण नाव घेतलेलं नाही, कारण बिझनेसमध्ये सिक्रेट हा प्रकार असतोय. तर त्यासाठी त्या त्या नर्सरीवाल्यांचं मत होतं की भैया नाव घेऊ नका आपलं, जेणेकरून बिझनेसवर त्यांच्या परिणाम होऊ नये. आता आपण तर रोपं दिलेली आहेत, रोपं आपली गेलेली आहेत, आपला विषय तिथं होत असतो. पण पुढच्या शेतकऱ्याला बरेच आता शेतकरीसुद्धा आहेत की जे रोपं लागवडीनंतर बाग डेव्हलप झाली की आपल्याकडून रोपं घेऊन पुढं छोटी नर्सरी चालू केलेली आहे, असे सुद्धा बरेच क्लायंट आहेत आपले मित्रांनो. तर अशा मोठ्या लेवलवर आपलं काम चालू आहे. एक वेळ शक्य असेल तर अवश्य भेट द्या किंवा तुम्ही डेली अपडेट अशा बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्हाला असे हे सर्व खात्रीशीर रोपांचं जे काही नियोजन आहे किंवा नर्सरीचं जे नियोजन आहे ते पाहायला मिळते मित्रांनो. आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्त वेळ न घेता आपण थांबणार आहोत ह्या व्हिडिओमध्ये इथंच. भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. धन्यवाद. आपला दिवस शुभ असो.